नमस्कार मंडळी, हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आज आपण बनवणार आहे सुहानाचा मसाला वापरून कढाई पनीर मसाला. तर चला सुरुवात करूयात. पहिल्यांदा तेल टाकून घेत आहे मी, इथे पाहू शकताय तुम्ही कढाई छान गरम झालेली आहे आणि मी आता गरम मसाला, धना पावडर तसेच पनीर कटिंग करून घेतले, कांदा, टोमॅटो आणि सुहानाचा जो पनीर मसाला आहे तो देखील एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि काही गरम मसाले देखील घेतलेले आहेत आणि आपल्या घरामधली धना पावडर आणि मिरची पावडर. तर चला आता मी तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता मी या सगळ्या ज्या गरम मसाल्याच्या वस्तू आहेत, दोन दालचिनी, तेजपत्ता, दोन लवंग, एक चक्री फूल आणि थोडासा तुकडा दालचिनीचा, तर हे टाकून घेत आहे. त्याला थोडंसं गरम करायचे आणि त्यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत. तर पहा अशा आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ, त्यामध्ये धना पावडर टाकून घेऊ, गरम मसाला आणि आपल्या घरात जो काळा मसाला असतो तो देखील मी थोडासा वापरणार आहे यामध्ये. आणि हा आहे सुना सुहानाचा पनीर मसाला, तर तो देखील एकजीव करून पाण्यामध्ये थोडासा यामध्ये टाकून घेणार आहे. आता हा मसाला सगळा एकजीव करून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा आहे. त्यासाठी आता आपण थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ आणणार आहोत. अशा प्रकारे एक चांगली वाफ आली की आपला मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि आता इथं मी पाणी गरम करत ठेवलं आहे, जितकं पाण्याची आवश्यकता असेल तेवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी मसाला इथं व्यवस्थित परतून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकू शकता, किती माणसांची भाजी आहे त्यानुसार आपण ठरवू शकता. आता यामध्ये मी कसुरी मेथी टाकत आहे. सर्वात शेवटी कसुरी मेथी टाकायची म्हणजे त्याची जी वास असतो तो छान सुगंध यामध्ये राहतो. आता छान फ्लेवर येतोय बघा घरामध्ये देखील. तर अशी जी चव येते भाजीला ती खूप भन्नाट लागते आणि ही जी भाजी आहे ती सर्वांनाच खूप आवडते. त्यासाठी मग मला वाटलं की आपण देखील आज शेअर करावं मी कशी भाजी करते ते. तर आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही भाजी जी आहे ती थोडी घट्टच असते, त्यामुळं तिला जरासा छान घट्टपणा येण्यासाठी पाणी जास्त टाकायचं नाही. आता इथं भाजीला चांगली मी वाफ आणून घेते. पाणी टाकल्यानंतर चांगला एकदा कट आला की मग आपली भाजी जवळपास तयारच आहे. आता यामध्ये आपण पनीरचे क्यूब्स जे केलेले आहेत ते जास्त मोठे न करता मध्यम आकाराचे करायचे आणि पातळ करायचे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला हे जे मसाले टाकलेले आहेत ते छान मुरतील आणि भाजीला चव देखील छान येईल. तर आता अशा प्रकारे मी सर्व पनीरचे जे तुकडे आहेत ते यामध्ये टाकून घेत आहे. पहा, आणि जेव्हा आपण मसाला परतू त्यावेळेस हलक्या हाताने पनीरचे तुकडे होणार नाहीत याची काळजी घेतच मसाला परतून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे छान मसाले कोट झालेले आहेत पनीरच्यावरती. आता यामध्ये मी गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर चिरून घालते आहे आणि आपली ही भाजी जी आहे ती आता जेवणासाठी रेडी आहे. तुम्ही ही भाजी आहे ती भाताबरोबर, रोटीबरोबर सर्व करू शकता, चपातीबरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.